काय झाडी, काय डोंगार, काय हॉटेल आणि काय भाषा. नमस्कार. सांगोल्याचे शिवसेनेचे आमदार शहाजी बापू पाटील हे गेल्या काही दिवसापासून मोहिते पाटील यांच्या विरोधात प्रचंड आक्रमक झाले आहेत. परवाच्या सांगोल्याच्या सभेत तर त्यांनी हद्द सोडली आणि देवेंद्र फडणवीस यांच्या समोरच शिवराळ भाषेत मोहिते पाटील यांच्यावर टीका केली. खरं तर शिवसेनेच्या फुटीच्या आधी शहाजी बापू पाटील हे तसे सांगोलीच्या पलीकडे त्यांची फारशी ओळख नव्हती, पण त्यांचं एक वाक्य बहुचर्चित ठरलं, त्यांना राज्यात प्रसिद्धी देखील मिळाली. तसं पाहिलं तर बापू हे उच्च शिक्षित आहेत, पण त्यांच्या माणदेशी ढंगाने बोलण्याची कला हे त्यांच्या प्रसिद्धीचं प्रमुख कारण ठरलं आहे. प्रसिद्धीची नशा जेवढ्या लवकर चढते तेवढ्या लवकर आणि तितक्याच वेगाने ती खालीही येत असते. कधी कधी प्रसिद्धीची ही नशा माणसाला बेताल बनवते. शहाजी बापू यांच्याबाबत असंच काही झालं नसेल का? कारण त्यांनी आजवर उद्धव ठाकरे, sharad pawar यांच्याबाबत अगदी लोकांना न पटणारी विधाने केली आहेत. आता ते माढा मतदारसंघातील भाजपा उमेदवारांना मोठं लीड मिळवून देण्याची भाषा करीत आहेत. त्यावरून देखील आता त्यांच्यावर टीका होऊ लागली आहे. जे शहाजी बापू आपल्याच मतदारसंघात निवडून येता येता दमून जातात, मोजक्या मतांनी त्यांचा विजय झालेला आहे. त्यात आता तर त्यांनी शिंदे शिवसेनेत प्रवेश केला आहे. उद्धव ठाकरे यांच्याबाबत विधाने करीत शिवसैनिकांना दुखावलेले आहे. आता त्यांची विधानसभा तशी त्यांच्यासाठी खूप कठीण मानली जात असताना ते लीड देणार तरी कुठून? अर्थात ती जागा काही सापडत नाही. यात त्यांनी मोहिते पाटील यांच्यावर तोंड सुख घेणे सुरू ठेवलं आहे. सांगोल्याचे shivasena शिंदे गटाचे आमदार शहाजीबापू पाटील हे मोहिते पाटील यांच्या विरोधात एवढे आक्रमक का झाले आहेत, असा प्रश्न आता सर्वसामान्यांना देखील पडलेला आहे. अर्थात त्यामागे त्यांचे आगामी विधानसभेचे राजकीय गणित असून त्यात अकलूजचे मोहिते पाटील हे निर्णायक भूमिका बजावू शकतात हे त्यांच्या ध्यानात आलेलं आहे आणि त्यातूनच ते मोहिते पाटील यांच्यावर तोंड सू घेत सुटले आहेत. शहाजी बापू पाटील हे अस्सल ग्रामीण ढंगातलं मोकळं ढाकळं व्यक्तिमत्व आहे, शिकले सवरलेले आहेत. माणदेशी बोली भाषेत अचूक संवाद फेक हे त्यांचं अगदी वैशिष्ट्य ठरून गेलेलं आहे आणि त्यामुळं त्यांची विधानं देखील चर्चेत जातात.
अहो, गुवाहाटीला तर काय अनेक आमदार गेले होते, पण शहाजी बापू पाटील काय झाडी काय डोंगार काय हॉटेल यामुळे तर ते राज्यभर प्रसिद्धीला आले. माढ्यातून तिकीट वाटपाचा मुद्दा आला तेव्हा शहाजी बापू पाटील खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी उभे राहिले. त्याला कारणही तसेच आहे. तो पूर्व इतिहास देखील लक्षात ठेवून शहाजी बापू पाटील यांनी अकलूजच्या मोहिते पाटील यांच्या विरोधात ते आता सुसाट सुटलेले दिसत आहेत. सांगोल्यात देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत रविवारी म्हणजे 28 एप्रिल रोजी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी एक प्रचाराची सभा झाली. त्या सभेत मोहिते पाटील यांच्यावर बोलताना शहाजी बापू यांनी शिवराळ भाषा वापरली. गेली 40 वर्ष मोहिते पाटील यांनी मला घरात बसवलं आहे. मोहिते पाटील हे आता मैदानात सापडले आहेत, त्यांना आता सोडायचं नाही असा इशाराही त्यांनी दिला. अहो, बोलण्याच्या ओघात बोलता बोलता शहाजी पाटील हे रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणण्याऐवजी रणजितसिंह मोहिते पाटील यांना निवडून द्यायचं आहे असं बोलून गेले. व्यासपीठावरील लोकांनी त्यांना निंबाळकर निंबाळकर अशी आठवण करून देतात. मोहिते 40 वर्ष माझ्या मागे लागले, डोक्यातून निघेनातच, तिच्या टिंबटिंब दमवून टाकत आहेत मोहिते टिंबटिंब, अशी शिवराळ भाषा शहाजी बापूंनी वापरली. लंकेत रामाने रावणाला बाण मारला आणि रावण लंकेत मेला, पण त्या रावणाचा आत्मा भरकटत भरकटत अकलूजला येऊन पडला. अकलूजचा रावण जन्माला आला आणि आमच्या उरावर येऊन बसला. आता रावण पुन्हा जन्माला घालू नका आणि आपल्या तालुक्याचे वाटोळे करू नका असं सांगताना मोहिते पाटील यांना उद्देशून रावणाचा उल्लेख त्यांनी केला. त्यामुळे शहाजी बापू पाटील हे मोहिते पाटील यांच्या विरोधात एवढे आक्रमक का झाले आहेत याबाबत चर्चाही झाली. अनेकांना हा प्रश्न पडला. त्याचे उत्तर आगामी विधानसभा निवडणुकीचे गणित असल्याचे दिसून येते. शहाजी बापू पाटील हे 1990 पासून निवडणूक लढवत आहेत. त्यांना 1995 मध्ये पहिल्यांदा निवडणूक जिंकण्यात यश आले. त्यानंतर 2019 मध्ये दुसऱ्यांदा त्यांनी हा निवडणूक जिंकता आली, पण ती अवघ्या 768 मतांनी. पुढे गणपतराव देशमुख नसतानाही त्यांना 2019ची निवडणूक प्रचंड कठीण गेली होती. माळशिरस मतदारसंघातील 22 गावं मतदारसंघ पुनर्रचनेत सांगोला विधानसभा मतदारसंघाला जोडण्यात आली होती. मोहिते पाटील आणि गणपतराव देशमुख यांच्यातील संबंध सलोख्याचे होते. त्यामुळे राज्यात कोणतेही समीकरण जुळले तरी सांगोल्यात मोहिते पाटील यांची ताकद गणपतराव देशमुख यांच्या पाठीशी कायम असायची.
त्यामुळं माळशिरसच्या 22 गावातील मतं एक गठ्ठा गणपत आबांना मिळायची. त्यामुळं कितीतरी ताकद जरी लावली तरी शहाजी बापूंच्या पदरी पराभव कायम असायचा आणि तीच सल त्यांच्या मनात गेली 30 ते 40 वर्षापासून बोचत असावी, बोचत आहे. निरा उजव्याच्या कालव्यातून सांगोल्याला पाणी कमी यायचं आणि त्यावर सांगोल्याचे लोकप्रतिनिधी कधीही बोलत नाहीत. पाणी आणि मतासाठी दोघांमध्ये सेटलमेंट होतं असा आरोप शहाजी बापू पाटील यांचा असायचा. अर्थात दोन्ही बाजूनी त्या त्या विषयावर चर्चा देखील व्हायच्या. लोक जे समजायचे ते समजून जायचे आणि निवडणुकीत जे करायचे ते करायचे. मागील निवडणुकीत तर शिवसेनेची उमेदवारीत म्हणजे भाजपाची साथ, म्हणजे भाजपमुळे मोहिते पाटील यांची मतं मिळाली असण्याची शक्यता नाकारता येत नाही. राज्यातील राष्ट्रवादी शेतकरी कामगार पक्षासोबत असली तरी सांगोल्यात दीपक साळुंके पाटील हे शहाजी बापू पाटील यांच्यासोबत होते. तरीही 2019च्या विधानसभा निवडणुकीत अवघ्या 768 मतांनी शहाजी बापू पाटील विजयी झाले होते. आता ही आगामी विधानसभेची भीती शहाजी बापू पाटील यांना आहे. ती 22 गावे आता सांगोल्याला जोडलेली नसली तरी सोलापूर जिल्ह्याप्रमाणे सांगोल्यात देखील मोहिते पाटील यांना मानणारा वर्ग आहे. त्यामुळे मोहिते पाटील समर्थक साहजिकच शेकापच्या देशमुखांना साथ देणार. त्यातच डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी गेल्या 5 वर्षात शेतकरी कामगार पक्षाची जोरदार बांधणी केली आहे. अर्थात ही बांधणी गणपत आबांनी आधीच केलेली होती, आता त्यांनी आणखी बळ दिलं आहे. त्यामुळे शहाजी बापू पुढे हे आता विधानसभेत एक कडवं आव्हान उभं असणार आहे. खूप कठीण त्यांना ही निवडणूक जाणार आहे. त्यातच मोहिते पाटील यांची मतं निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळे शहाजी बापू पाटील यांनी मोहिते पाटील यांच्या विरोधात आता तलवार उपसलं असल्याचं दिसत आहे. पण काही असो, शहाजी बापू पाटील हे उच्च शिक्षित आहेत, स्वभावानेही चांगले आहेत. शहाजी बापू पाटील यांचे वक्तृत्व सभा जिंकून जाते. पण काय झाडी काय डोंगार हे गाजल्यामुळं बापू वाहत निघाले आहेत काय, असा सवाल देखील उपस्थित होतो. कदाचित या सगळ्या गोष्टी त्यांच्या अडचणीच्या ठरू शकतात. अहो, पत्नीला साडी घ्यायला पैसे नाहीत असं विधान त्यांनी केलं होतं, तेही बहुचर्चित ठरलं होतं आणि त्यावर मोठी टीकाही झाली होती. हेच विधान त्यांना आताही अडचणीत ठरत आहे. अहो, ज्यांच्याकडे साडी घ्यायला पैसे नाही ते 2 एकरावर कोट्यावधींचा बंगला कसा काय बांधू लागले आहेत, असा सवाल आता विरोधक जाहीरपणे करू लागले आहेत. हा सवाल त्यांना विधानसभेत जेरीला आणू शकतो. कोणाला तरी खुश करण्यासाठी बापूंनी शिवराळ विधाने थांबवली पाहिजेत. तुम्हाला काय वाटतं? आपले मत कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.